तर या ठिकाणी मोबाईल निघलाय. सगळे कसे बसले तुम्ही बघा फक्त. तिथं मी असं बसलोय, आई इथं पुढे बसलो. कॅमेरा चाकून जाते माझा. इकडं इकडं तिकडं चौक तिकडं चौक इकडे मागं मी चौकात बसले, पुढे किती बसले. कसे मित्र, स्वागत तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललेलो आहे आता तिरुपतीला आणि इतक्या वेळ तुम्ही बघितलं असेल, ते आपण सिनेमॅटिक्स काढलेले. तर इकडे एक माकड बसले, ही वळवळ वळवळ चालू आहे. इथं दोन माकडं बसलेत, इथं आबा झोपलेत, इकडे सगळे, इकडे एक माकड आहे, सगळे इथं झोपलेत. दीपक तिकडे गेलेत. माझी जागा इथं झोपायचं. इथं सीट आहे आपल्याकडे, असं नाही की सीट नाही आहे, पण सीट दुसऱ्या डब्यात पडलेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ॲडजस्टमेंट करून चालायला लागते. काय ना काय बघू आता पुढे.
तर मित्रांनो, आता आपण पोचलोय कडप्पामध्ये. हे गाव आहे एक आंध्र प्रदेशमध्ये, जिथं जे आपण कडप्पा किंवा ग्रेनाइट म्हणतो, जे आपण किचनमध्ये वगैरे वापरलं जाते, त्याची खाणी आहेत ह्या सगळ्या, जसं तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, हे आहे ते नदीपात्र आहे, जिथं आता सध्या पाणी नाही आहे. तुम्ही बघू शकता इथली वाळू कशी पिवळी आहे, जशी आपली वाळवंटात असते तशी.
बरं, आता झाले सकाळ, वाटले 7:30 वाजल्यात. सगळेजण उठलं, आता रेणुगुंटा स्टेशनला पोहोचतोय आम्ही. विजय, माऊ आहे, आई, आम्ही इकडं आणि आबा आणि तिकडे बसलेत. आता रेणुगुंटा स्टेशनला जाऊयात, तिथून पुढं आता मला माहिती आहे, पहिल्यांदा आलं त्यामुळे प्लॅन काय सांगू शकत नाही मी. मग रेणुगुंटा स्टेशनला जाऊयात, तिथून पुढं कसं काय प्लॅन होतं त्यानुसार तुम्हाला मी सांगतो. आता उतरलोय रेणुगुंटा स्टेशनला. आपले ट्रेन पलीकडे थांबले, गेली गेली, आम्ही वरसवर गेली ट्रेन निघून.
त्या प्लॅटफॉर्म थांबले, समोर चालले तिथं. चालतो मला तिथं चालले. इथं उतरायचं, इथून बाहेर जायचं. आता बघूयात, सगळे आलेत खाली. आता इथून या आलेत, आजी आबा उतरायला लागलेत. तर करूयात, जाऊयात पुढं. कसं काय अजून मला नियोजन माहीत नाही कसं काय तिथलं सगळं. आत्याच्या मुलगा दाजीनेच केले सगळं नियोजन. सगळेजण जाऊयात, करूयात. सगळेजण उभारले इथं, आई आहे, सगळे. चला आता निघूयात पुढं.
तर आम्ही आता ही गाडी बुक केली होती की रेणिगुंटा रेल्वे स्टेशन टू तिरुपतीला वर सोडण्यासाठी.
तर आता आपण एक काय केले, ट्रॅव्हल्स केले इथं स्टँड स्टेशनवरून. फोर्स आहे, फोर्ड आपली जी बस आहे त्याची. तर इथून जायचं आहे वर टेम्पलवर. तिथं तर तिकीट काढायचं आहे. कसं अजून बघूयात, जाऊन करूयात तिकीट वगैरे. आपल्या जे टूरचं सगळं नियोजन केलंय त्यांच्याकडनं विचारून घेऊ पुढं काय काय करणार आहे. पुढं काय काय करायचं सांगा आता.
आता आपण दर्शन पास करणार आहेत.
हां,
दर्शन पास झाले की वरती CR ऑफिसला जाणार. CR ऑफिसला आपण रूम बुक करण्यासाठी जाणार आहे. तिथून पुढे नंतर मग दर्शनाचा आपल्याला वेळ सांगतो.
तुम्ही ऐकलं आता. तर पुढं बघू, दर्शनाचा वेळ वगैरे तिथे गेल्यावर ते कन्फर्म होईल, रूम बुक वगैरे केल्यावर. त्याच्यानंतर अजून फिरायचं आपल्याला, ते कुठं कुठं जाणार आहे ते तिथे गेल्यावर ठरेल, रूमवर गेल्यावर.
तर आता मित्रांनो, त्याची चेकिंग गेट आहे, जिथं सगळे गाडी आणि आपलं बॅग वगैरे चेक केलं जाते.
सुबह लाइन पे जाकर खड़ा रह गए तो 6 बजे का टिकट देने का चालू कर दो।
तिथं वर प्लास्टिक वगैरे कसलंच अलाउड नाही, गाडीतनं काढून टाकलं जातं. आणि ते आपले ड्रायव्हर काका सांगतायत तिकिटाबद्दल ते आहेत.
VIP break है ना एक VIP break ticket एक वो अभी निकलता है ऑन the spot.
10,500 वाला
6 नंतर तिकीट आहे.
अभी लिया था आपको कल का दर्शन, आज का दर्शन है।
भैया, वो 1000 का तिकीट निकला ना
कल का दर्शन.
कौन सा?
दर्शन, अभी 1000 का निकलना हो तो
वो नहीं मिलेगा, वो 50 टिकट ही इधर देते हैं।
50 ही देते क्या?
हाँ, इधर देने का 50 ही टिकट आपको।
मित्रांनो, आता ही आहे ते नॅचरल बनलेलं शिवलिंग, जे डोंगरातून बनलेलं आहे. तर आपण पोचलोय तिरुपतीमध्ये. आता हे बघू शकताय, एंट्री आहे इथून. इथून काय करणार, आपलं जे तिकीट काढलेलं आहे खाली, ते तिकीट इथं दाखवायचं आणि पुढे जायचं.
झालंय, थोडं नाश्ता वगैरे केला, चालू आहे रूम बुक करायला. पुढं रूम वगैरे बुक करूयात. लाईन किती बघायला लागला आधी लाईन तसं आता पहिल्यांदा लाईन वगैरे. या साईडला, बॅक साईडला आले, त्या फ्रंट साईडला इकडे कुठं रूम आहे त्याच बाबू जा बघूयात.
आम्ही रूम बुक केली पण तिथं दाखवत आलं नाही, ते व्हिडिओ अलाउड नव्हते काढायला. काय काय ठिकाणी तर व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहेत. आणि आता जे तुम्ही बघताय ते पूर्ण वेटिंग लाईन आहे की खाली झोपलेले लोक आहेत ते वेटिंगसाठी थांबलेत की त्यांना रूम भेटायसाठी.
जे गर्दी आहे ना प्रसादाचं जे प्रसादम असतो, जे सर्व प्रसादम त्याची गर्दी आहे सगळे.
आणि जे वरची लाईन आहे ते अन्नप्रसादम आहे, जिथे भात आणि सांबार भेटतो.
तर आपण पण जाताना दर्शन रूम बघूयात. रूमचा आपला नंबर येतो इथं, रूम अलॉट करूयात आणि पुढचं नंतर बघू.
आणि इथं दाखवलं जातं रूम नंबर, जे आपल्याला टोकन नंबर भेटले ते.
दुकानं बघू शकता इथं तुम्ही सगळे, सगळं ज्वेलरी वगैरे.
मित्रांनो, अक्षरशः वैतागून गेलो आहे. तुम्ही आता मला बघितलं असेल, दुपारी 12 वाजता रूम बुक केलेली, अजून काही रूम भेटलेली नाही. बसून आहे नुसतं आता अख्खं, म्हणजे थोडक्यात जे सभा मंडप आहे ते थोडक्यात मोकळा व्हायला आला. गेलेत चहा प्यायला, लगेच ठेवले दीपाली तिकडे झोपले. आता बघू कधी भेटते रूम आणि त्या पुढचं काय म्हणजे प्लॅन होतात ते.
आता सगळे आलेत, मगाशी गेले ते सगळे बघा सगळेजण. आईचा आता पिऊचा कॉल चालू आहे इथं, इकडे सगळे बसलेत. आम्ही नंबरची वाट बघत बसलो, अजून काय नंबर ये नाही. आले सगळे, आता बघू. 100 नंबर राहिलेत. 100 नंबर झाले की आम्ही सगळे फरार जाऊन रूममध्ये झोपणार.
विहान, कार्तिक आणि ऋत्विज हे तीन माझे मावस भाऊ आहेत. त्यांची तर माझ्या टॉम अँड जेरीचा खेळ चालू होता, इकडून एक पळतंय तिकडून पकडापकडी. ते थोडंसं तुम्ही दाखवतो बघा ते.
कुत्र्या माणसाचा खेळ.
तसं दर्शनाला किती माणसं आहे कळतं का?
भेटलेत रूम आणि आता यांच्या आई त्यांच्या रूमला त्यांना सोडून येऊयात, नंतर आमच्या रूमला जाऊयात पुढं. तर बघा मागं चालते लागलेत मागणं सगळे. आता जाऊयात पुढं आपण, तर नंतर पुढं जाऊन बघूयात कसं काय ते. CNC कुठं इकडे काय आणि इकडे का भेटले, इकडे एक भेटले आणि तिकडे एक भेटले, अशा दोन बाजू दोन रूम भेटल्यात. आता रूम वगैरे भेटले सगळे, सगळेजण आले, रूम वगैरे आलेत.
एक काम करा, हाय असं चला आता केस घेऊया, नंतर आल्यावर काय कपडे बदला.
हे बघा रूममध्ये चांगली रूम, एक रूम भेटली आणि दुसरी रूम तिकडे आहे, तो रूम दाखवतो. त्या रूममध्ये आम्ही दोघंच असणार आहे, बाकी सगळीकडे थांबवले. का तर ही रूम मोठी आहे ना, इथे एक येते आणि आतमध्ये एक आहे. 100 रुपये भाड्याच्या मानाने एक नंबर रूम भेटलेली आहे. का तर दिवसाला 100 रुपये वरती आहे. बरं, सगळ्यांना 100 रुपये पर रूम, 100 रुपये सगळ्या, एवढी मोठी रूम परवडती रूम, एक नंबर आहे.
सगळ्यात 100 रुपये.
100 रुपयात काहीच नाही.
उद्या तर दिवसभर आपला दर्शनातच.
5 स्टारच्या सोयी सुविधा नाही.
अरे 100 रुपयात काय देणार तुम्हाला? बस. आता आमची सगळे गँग निघालोय, म्हणजे केस जास्त दान करतात त्यासाठी चाललोय आता सगळंच ना. आम्ही हे तीन चिली पिली, दीपदाजी आणि मी सगळेजण करणार आहे. आणि आई वगैरे आहे ते थोडंसं आपलं जे म्हणतात ना बट वगैरे काय दान, थोडंसं केस दान करतील, बाकी सगळं आपणच करणार आहे. निघूयात इथं पुन्हा ते.
तर इथं आहे ते कल्याण कट्टा, जे तुम्ही पाहू शकता. मी तो वर चुकून बोललो प्रसादम, ते आहे कल्याण कट्टा. तिथं पुढे गेल्यावर तुम्हाला कळेल, मी सांगेनच ते कसं आहे काय ते कल्याण कट्टा.
चाललो सगळं आम्ही कल्याण. थोडंसं मिस्टेक झाली, ते जेवणासाठी नाही, केस कसे कट करतात ना त्याच्यासाठी. मी जेवणच करून बसलोय. <laughs> भूक काय काय करायला होती लोकांना. जाऊया चला आतमध्ये. 4 हॉल आहेत बघा, इकडे एक आहे, तिकडे 2 आहे, इकडं इकडं 3, इकडं 4. आता बघू पहिल्यांदा मी काय करतोय, आयुष्याला पहिल्यांदा वस्त्राने कटिंग करणार आहे. तर कसं दिसतोय ते बघूयात आता. <laughs> वस्त्राने कटिंग करणार कसं दिसतोय बघू. सगळंच बहादर ना, हे सगळंच कट होणार, बघूया. तर गर्दी बघा तुम्ही, आयुष्यपत गर्दी काय आहे ते, म्हणजे बालाजीला जे म्हणतात हे काढायचं केस त्यासाठी त्याला काय म्हणलं कल्याण कट्टा म्हणलं जातं. कल्याण कट्टा म्हणजे तिथे कटिंग वर केलं जाते ते येते कल्याण कट्टा. तर दाखवतो आत गेल्यावर, तिथे थोड्या व्हिडिओ आला तर जमलं तर बघू. लॉकर रूम आहे अशी, तिथं पूर्ण पूर्ण तिथनं आत जायचं तिथनं. आता कसा दिसतोय फक्त बघा, मग फ्रंट कॅमेरा दाखव. लहानपणी माकडाचं पोट नाही माझा, तसं वाट लागली मी.
नाही एवढं पण चांगलं दिसतं. हा, इतकं नाही असं लय काय काय लय विचित्र दिसतं.
आ नया है वह, नया है वह,
हा, वैभव मांगले.
वैभव मांगले नया है वह. दगडू दगड.